नांद्रे सरपंचपदी महेश संजय पाटील यांची बिनविरोध निवड. धुळे तालुक्यातील नांद्रे येथील सरपंच पदाचा कार्यकाळ संपल्याने जिल्हाधिकारी यांच्या आदेशान्वये मंडळ अधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी अध्याशी अधिकारी सदाशिव सूर्यवंशी यांच्या अध्यक्षतेखाली सदर सरपंच पदाची निवडणूक प्रक्रिया आज दिनांक 13 जानेवारी 2025 रोजी नांद्रे येथे पार पडली. तर आज दिनांक 13 जानेवारी 2025 रोजी नांद्रे येथील सरपंच पदाचा कार्यकाळ संपल्याने सरपंच पदाची निवडणूक प्रक्रिया घेण्यात आली. यावेळी निवडणुकीत सरपंच पदासाठी महेश संजय पाटील यांचा एकमेव अर्ज दाखल करण्यात आला. त्यांना सूचक म्हणून सचिन नेरकर, अनुमोदक अनिल पाटील हे होते. तर महेश पाटील यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्याने सरपंच पदासाठी निवडणूक अध्याशी अधिकारी तथा मंडळ अधिकारी निवडणूक अधिकारी सदाशिव सूर्यवंशी यांनी महेश संजय पाटील हे सरपंच पदासाठी बिनविरोध निवडून आल्याचे घोषित केले. तर त्यांना सहकार्य म्हणून अध्याशी अधिकारी सदाशिव सूर्यवंशी यांना सहकार्य म्हणून या निवडणूक प्रक्रियेसाठी सहकारी म्हणून ग्रामविकास अधिकारी के. एम. बोरसे, ग्राम महसूल अधिकारी लोकांक्षा वाघ, कुमारी भदानी मॅडम, कुमारी डेहरे मॅडम, पोलीस पाटील अहिरे मॅडम तसेच धुळे तालुका पोलीस कर्मचारी बोरसे, गिरासी यांचे सहकार्य लाभले. यावेळी निवडणुकीदरम्यान ग्रामपंचायत सदस्य माजी उपसरपंच अनिल पाटील, ग्रामपंचायत सदस्य सुनंदाबाई पाटील, कल्पना पाटील, सचिन नेरकर, उत्तम भील, देवीदास भील, अक्का भील, गोपाबाई भील, बुराबाई भील, चंदनबाई पाटील, सर्व ग्रामपंचायत सदस्य या ठिकाणी उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीत सदर निवडणूक प्रक्रिया बिनविरोध करण्यात आली. यावेळी सरपंचपदी महेश पाटील यांची बिनविरोध निवड होताच या ठिकाणी एकच जल्लोष व्यक्त करण्यात आला. फटाक्यांची आतिषबाजी करत गावातून भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. तर येत्या काळात गावाचा विकास केला जाईल असा विश्वास या ठिकाणी नवनिर्वाचित सरपंच महेश पाटील यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
नांद्रे ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाच्या फेरनिवडणुकीसाठी फक्त एकच नामनिर्देशन पत्र या माझ्याकडे दाखल झालं. ते नामनिर्देशन पत्र दाखल झालं, त्यांचं नाव आहे श्री महेश संजय पाटील आणि सरपंच पदाची ही जागा नामाप्र या प्रवर्गातून राखीव आहे. तर महेश संजय पाटलांचा एकमेव अर्ज आपल्याकडे आला होता आणि तो अर्ज मी वैध ठरवलेला आहे. त्यांचा अर्ज मी वैध ठरवला असल्यामुळे ते परिणामी तुमच्या ग्रामपंचायतीचे सरपंच म्हणून या ठिकाणी मी त्यांना जाहीर करत आहे. सगळ्यांनी टाळ्या वाजवून स्वागत करावं.
आज नांद्रे ग्रामपंचायत येथे फेरनिवडणूक पार पडली. त्याच्यात माझा एकमेव अर्ज होता नामनिर्देशन पत्र. त्याच्यात सूचक म्हणून सचिन नानाभाऊ नेरकर आणि अनुमोदक म्हणून अनिल त्र्यंबकराव पाटील यांचं हे होतं. गावाच्या विकासासाठी आम्ही कटिबद्ध राहू आणि आलेली संधी ही आम्ही सर्वानुमते व्यवस्थित पार पाडू. म्हणून सदाशिव सूर्यवंशी नानासाहेब आले होते, तसेच तलाठी मॅडम आले होता, ग्रामसेवक होते, पोलीस पाटील होते आणि माजी उपसरपंच आणि माजी सरपंच आणि दादा पाटील हे सर्व होते. सर्वांचे धन्यवाद. आणि आलेली संधी आम्ही व्यवस्थित एक वर्षासाठी व्यवस्थित पार पाडू. जो विकास 4 वर्षे चालत होता तोच विकास आम्ही अविरतपणे एक वर्षासाठी पार पाडू.
एकदम.